shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. सबजेल चौक परिसरात असलेल्या दर्ग्यात चोरट्यांनी दानपेटी चोरून नेण्याचा प्रयत्न केला. ही घटना सोमवारी पहाटे घडली. दर्ग्याच्या शेजारी राहणाऱ्या एका चोरट्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. अन्य दोघे चोरटे मात्र फरार झाले आहेत. या प्रकरणी दर्ग्याचे ट्रस्टी अबू बाबू शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पहाटे चोरटे दर्ग्यात शिरले असता दर्ग्यातील दानपेटी चोरून नेण्याचा प्रयत्न करत असताना शेजारी नागरिकांनी एका चोरट्याला पकडलंय. महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदी सौरभ जोशी तर उपआयुक्तपदी लक्ष्मीकांत साताळकर, श्रीकांत पवार व विजयकुमार मुंढे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासन निर्देशाप्रमाणे राज्यभरातील काही अधिकाऱ्यांच्या नुकत्याच बदल्या करण्यात आल्या आहेत. त्यात ahmednagar महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, उपायुक्त डॉक्टर सचिन बांगर, अजित निकत व श्रीनिवास कुरे यांच्याही बदल्या करण्यात आल्या. त्यामुळे ही पदे रिक्त झाली होती. दरम्यान आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी या रिक्त पदावर सहाय्यक आयुक्त अशोक साबळे, सपना वसावा, नगर सचिव मेहर लहारे यांच्या नियुक्त्या केल्या होत्या. परंतु आता शासन निर्देशाप्रमाणे महापालिका पूर्णवेळ अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त पद मिळणार आहे. नगर शहरापासून एक आणि भिंगारमधून एक अशी दोन अल्पवयीन मुले बेपत्ता झाली आहेत. मोहित कुमार मनीष कुमार सिंहा हा राहत्या घरातून तर रोहन गणेश चव्हाण हा सिव्हिल हॉस्पिटल परिसरातून बेपत्ता झाला आहे. या प्रकरणी भिंगार आणि तोफखाना पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मुस्लिम धर्मीयांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. या अनुषंगाने जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाशेजारील ऐतिहासिक कासी मखानी मस्जिदमध्ये इफ्तार पार्टी उत्साह पार पडली आहे. जमाती इस्लाम हिंद आणि स्टंट इस्लामिक ऑर्गनायझेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने या इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. किरकोळ वादातून दोघांना तलवार, लोखंडी गज, पाईपने बेदम मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नगर तालुक्यातील पांगरमल शिवारात एका धाब्यासमोर घडली. या प्रकरणी MIDC police ठाण्यात 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.